नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पूरबाधित शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्या, पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांची निवेदनातून मागणी. यंदाच्या पावसाळ्यात अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी, तसेच संपूर्ण गावात नुकसानग्रस्तांच्या याद्या प्रसिद्ध करण्याची मागणी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर मागणीचे निवेदन आज अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी Lakhandur पंचायत समितीचे सदस्य मंगेश राऊत यांनी Lakhandur तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. प्राप्त निवेदनानुसार यावर्षी जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने तसेच वैनगंगा व चुलबंद नदीला आलेल्या पुराने अनेक शेतकऱ्यांच्या धान पिकांसह भाजीपाला व इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. त्यामुळे Lakhandur महसूल प्रशासनाअंतर्गत झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले. त्यानुसार शेतकऱ्यांच्या नुकसानीचा मोबदला म्हणून त्यांना नुकसान भरपाईची रक्कम सुद्धा आली आहे. मात्र प्रशासनाकडून अजूनही काही गावांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या नसल्याने अनेक शेतकरी नुकसान भरपाईच्या लाभापासून वंचित आहेत. दरम्यान तहसील प्रशासन गेल्या चार महिन्यांपासून शेतकऱ्यांना भूलथापा देत असून तहसील प्रशासन मोठ्या भ्रष्टाचाराच्या प्रयत्नात तर नाही ना, असा सवाल शेतकऱ्यांकडून विचारला जात असल्याचे निवेदनात नमूद आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांच्या संपूर्ण गावाच्या याद्या प्रसिद्ध करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांनी Lakhandur तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.
झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात Lakhandur तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आणि चुलबंद नदी आणि वैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणात धान पीक आणि इतर पिकाचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पण गेल्या चार महिन्यापासून या ठिकाणी तहसील कार्यालयामार्फत सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे झाले. पण गेल्या चार महिन्यापासून तहसील प्रशासनाने शेतकऱ्यांचे झालेल्या पंचनामाचे पैसे अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात टाकले नसल्यामुळे आज आम्ही सर्व शेतकऱ्यासोबत आम्ही तहसील प्रशासनाला निवेदन दिलं की शेतकऱ्यांचे जे पूरबाधित शेतकऱ्यांचे पैसे आहेत ते पूरबाधित शेतकऱ्यांचे पैसे शासनाने त्वरित जमा करावे. कारण दोन हजार वीसमध्ये अशाच पद्धतीचा पूर आपल्या परिसरामध्ये आला होता. त्यावेळेस तहसील प्रशासनामध्ये मोठ्या प्रमाणात महाघोटाळा झाला होता पुराच्या पैशामध्ये. असा घोटाळा होऊ नये यासाठी तहसील प्रशासनाने शेतकऱ्यांच्या ज्या गावच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या नसल्या त्या गावच्या सुद्धा याद्या प्रसिद्ध करून सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या झालेल्या नुकसानीचा मोबदला द्यावा, यासाठी आम्ही सर्व शेतकरी आज तहसील प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. याची दखल तहसील प्रशासनाने घ्यावी आणि त्वरित शेतकऱ्यांचे नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे.